पुण्यात पुन्हा पूरस्थिती. खडकवासला धरण 65 टक्क्यांपर्यंत खाली करा, अजित पवारांच्या सूचना. पुण्यात धरण परिसरात तुफान पाऊस सुरू आहे. धरणातून नदीपात्रात पाण्याचा विसर्ग वाढवण्यात येत आहे. गेल्या वेळी झाली तशी परिस्थिती यावेळी होऊ नये यासाठी मोठ्या प्रमाणावर प्रशासन अलर्ट मोडवर आहे. दरम्यान पुण्यातील सिंहगड रोड परिसरातील एकता नगर भागात सोसायटींमध्ये पाणी साचण्यास सुरुवात झाली. सोसायटीमधील नागरिकांना बाहेर काढण्यात येत आहे. दरम्यान पुण्याचे पालकमंत्री अजित पवारांच्या जलसंपदा विभागाला पाण्याचा विसर्ग वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. तर धोकादायक क्षेत्रातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात यावे, तसेच निवारास्थाने, कपडे, जेवण इत्यादी सर्व व्यवस्था करण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांना दिल्या आहेत. खडकवासला धरण साखळी क्षेत्रात पाऊस पडत असल्याने धरणं भरू लागली आहेत. धरण साखळी क्षेत्रात पाऊस पडत असल्याने धरणातून विसर्ग करण्याच्या सूचना अजित पवारांनी दिल्या आहेत. धरणात 65% पाणी सोडावे असे अजित पवारांनी सांगितले आहे. तसेच पाणी सोडत असताना नागरिकांना सूचित करावं असं देखील अजित पवारांनी सांगितलं आहे. खडकवासला धरण 65% खाली केलं तर रात्री पाऊस पडला तर धरणात पाणी राहील असं अजित पवारांनी सूचना दिल्या आहेत. Bureau report, SBN Marathi.